सातारा जीएसटी कार्यालयातील वर्ग 2चे दोन राज्यकर निरीक्षक अर्थात जीएसटी इन्स्पेक्टर लाच मागणी प्रकरणी अँटी करप्शन ब्युरोच्या रडारवर आले. तक्रारदारांच्या सन 2022 ते 23 मधील जीएसटी टॅक्समधील तफावतीमुळे लागलेला दंड व त्यावरील व्याज माफ करण्यासाठी रोहन सतीश देवकर आणि अक्षय मोहन फडतरे या दोन अधिकाऱ्यांनी 25,000 रुपयांची लाच मागितली होती. 19 सप्टेंबर 2025 रोजी एसीबीनं केलेल्या पडताळणीमध्ये राज्यकर निरीक्षक रोहन देवकर यांनी तडजोडी अंती 20,000 रुपये लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालंय. तर दुसरे अधिकारी अक्षय फडतरे यांनी लाच मागणीसाठी त्यांना प्रोत्साहन दिल्याचं उघड झालंय. या दोघांविरुद्ध सातारा शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लाचेची मागणी होत असल्यास त्वरित लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सातारा यांच्या कार्यालयात किंवा हेल्पलाईन 1064 किंवा 7057571064 यावर संपर्क साधावा, असं आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केलं आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.